चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण एक बेसिकचा लेक्चर घेणार आहोत जे की सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. विशेषतः तलाठी भरतीमध्ये, ग्रामसेवक भरतीमध्ये यावर जास्त प्रश्न येतात, पण सगळीकडे तुम्हाला मुलाखतीला सुद्धा विचारलं जातं की गाव नमुना नेमका काय असतो. जे जे लोक कुठून तरी गावातून आले ना, ते सगळ्यांसाठी हे गरजेचं आहे. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Abhyas Katta ॲपवर तुमच्यासाठी आज होळीची, आज आणि उद्या धुलीवंदनाची ऑफर चालू आहे. Abhyas Katta ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, किंवा प्ले स्टोअरला जा, तिथून घ्या आणि जॉईन होऊन जा. नवीन नवीन कोर्सेस त्या ठिकाणी तुमच्यासाठी आणलेले आहेत. पोलीस भरती असेल, तलाठी असेल, राज्यसेवा असेल, कंबाईन, आरोग्य, झडपी, सगळे. आता या ठिकाणी एकूण एकवीस नमुने आहेत. किती? एकवीस नमुने आहेत एकूण. ते एकवीस नमुने आपल्याला समजून घ्यायचे आहे गाव नमुन्यांमधले. आता बघा, आपण बघतोय गावातले नमुने आपण बघत असतो, आपल्याला सातबारा माहित असतो, आपला सातबारा माहित असतो. तलाठी दप्तरी फक्त एवढंच आहे का? तब्बल एकवीस नमुने या ठिकाणी असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणवीसशे सहासष्ट कोणत्या अधिनियमांतर्गत हे नमुने आहेत? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये प्रत्येक गावातील जमिनीची कागदपत्र त्या गावातील तलाठी कार्यालयामध्ये असतात, नोंदी त्या ठिकाणी असतात, वेगवेगळा अर्थ त्याला असतो, आपल्याला ते समजून घ्यायचे आहे. पहिलं गाव नमुना नंबर एक तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय सांगाल? बघा, आता या एक मध्ये ना विविध उपप्रकार आहेत, तेही आम्हाला माहित असली पाहिजे. बघा, नमुना एक जो आहे भूमी अभिलेख खात्याकडून आकारबंद केलेला हा नमुना असतो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की भूमी अभिलेख नावाचं जे खातं आहे, ज्याला आम्ही लँड रेकॉर्ड म्हणतोय, ते लँड रेकॉर्ड नावाचं खातं जे आहे ना, ते या ठिकाणी हा नमुना या ठिकाणी बनवतो आहे. त्याच्याकडून याची निश्चिती झाली आहे, ज्यामध्ये जमिनीचे गट नंबर आहे, सर्वे नंबर आहे, जमिनीच्या आकाराबाबत माहिती आहे. गाव नमुना नंबर एक या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दुसरा मुद्दा, गाव नमुना नंबर एक अ जो आहे, वन जमिनीची माहिती याच्यामध्ये. बघा, एक अ आहे ना, इथे वन जमिनी लक्षात ठेवा. गावातील वन विषयक गट या ठिकाणी कळतायत, तशा नोंदी या एक अ मध्ये असतात. बघा, हे हे उप सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची माहिती असलं पाहिजे. एक जनरल नॉलेज, एक सामान्य जनता, एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काहीतरी वाटेल ना, मी शेती घेतली पाहिजे, मी एखादा तुकडा घेतला पाहिजे, या प्लॉट घेतला पाहिजे, तेव्हा हे कामाला येईल. एक ब काय म्हणते, सरकारच्या मालकीची जमीन, सरकारी जमीन म्हणतो ना मी, ती जमीन एक ब मध्ये आहे. एक क मध्ये कुळ कायदा असेल, पुनर्वसन कायदा असेल, त्याच्यानंतर सिलिंग कायदा असेल, जे भोगवटादार आहेत यांना दिलेल्या जमिनीची माहिती एक क मध्ये आहे. कशामध्ये आहे? एक क मध्ये आहे. सात बाऱ्याच्या उतार्यामध्ये नवीन शर्त असल्यास जमीन कोणत्या ना कोणत्या तरी पुनर्वसन कायद्याखाली किंवा वतनाखाली मिळालेली जमीन, बघा वतनाखालील जमीन सुद्धा याच्यामध्ये येते आहे.
क एक क आपण ज्याला म्हणतोय, कुळ कायद्याची जमीन, पुनर्वसन कायद्याची जमीन, सिलिंग कायद्याची जमीन आली की एक क आलं पाहिजे. पुढे एक ड काय म्हणतंय, कुळ वहिवाट कायदा अथवा सिलिंग कायद्यानुसार अतिरिक्त जमिनी ज्या आहेत, अतिरिक्त म्हणतोय, त्यांचे सर्वे नंबर, गट नंबर गट क ड वन ड मध्ये आहेत. गाव नमुना वन ड मध्ये. आता वन ई काय म्हणतंय, गावातील जमिनीवरील अतिक्रमण आणि त्याबाबतची कार्यवाही याची माहिती या ठिकाणी भेटते आहे. अतिक्रमण, अतिक्रमण या ठिकाणी महत्वाचं आहे, त्याबाबतची कार्यवाही या ठिकाणी महत्वाची आहे. गाव नमुना नंबर दोन आहे, गावातील सर्व विनशेती अकृषक जमिनीची माहिती याच्यामध्ये आहे. कशामध्ये, एन ए जे म्हणतो ना आम्ही, एन ए नॉन ॲग्रिकल्चर जे का, ती इथे या दोन मध्ये आहे. अतिक्रमण एक ई मध्ये आहे, एन ए दोन मध्ये आहे. दुमला जमिनीची नोंद या ठिकाणी तीन मध्ये आहे. म्हणजे देवस्थानाची जमीन जर तुम्हाला पाहायची तर नमुना तीन तुम्हाला बघावं लागेल. हे सगळे नमुने तलाट्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही माहिती अधिकारामध्ये मागवू शकतात, तुमचा अधिकार आहे तो. हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहित नसेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कधी वाटलं की मला कोणत्या जमिनीचं काय बघायचंय, माझ्या गावामध्ये सरकारी जमीन किती आहे, देवस्थानची जमीन किती आहे, सगळं सगळं तुम्हाला इथे भेटणार आहे. तीस दिवसाच्या आत माहिती अधिकारांतर्गत तुम्हाला ही माहिती भेटणार आहे. आरटीआय कायद्याअंतर्गत तुम्हाला माहिती आहे का? हम्म एक लेखी अर्ज, साधा अर्ज तुम्ही लेखी देऊ शकतात. विहित नमुन्यामधला अर्ज कुठेही नेटवर जा, सर्च करा, भेटून जाईल तुम्हाला आरटीआयचा. आता नमुना नंबर चार काय म्हणतोय, गावातील जमिनीचा महसूल, वसुली, विलंब शुल्क. महसूल, वसुली आणि विलंब शुल्क. गावातील जमिनीवर जो महसूल आकारलेला आहे, आता हे खरं म्हणजे सध्या महसूल आपण ते काही शासनाचा उत्पन्नाचा स्रोत सध्या राहिलेला नाही मुख्य तो, पण ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांचा मुख्य स्रोतच हा होता. त्याच्यामुळे हे नमुने फार महत्वाचे होते. नमुना चार त्यावेळेस फार महत्वाचा. नमुना पाच काय म्हणतोय, गावाचं क्षेत्रफळ आहे, गावाचा महसूल आहे, जिल्हा परिषदेचा कर आहे, हे सगळं नमुना पाच मध्ये आहे. आपल्या डोक्यात आलं का रे कधी तुमच्या की अरे माझ्या गावाचं क्षेत्रफळ किती? इथे तलाठी आप्पा तात्या, तुमच्याकडे काय म्हणतात तलाट्यांना, त्यांच्या गाव नमुना नंबर पाच मध्ये ते असतं. ते म्हणजे झालं तिथं पुढे ते नवीन तलाठी आला म्हणजे त्याला करायचं असं नाही, त्या वह्या सांभाळून ठेवलेल्या असतात, काही बदल झाले तर तिथे ते नोंद करावे लागतात. नमुना नंबर सहा काय म्हणतोय, हक्काचं पत्रक आणि फेरफार. हा नमुना आपल्या जास्त कामाला येतो. तुम्ही जेव्हा जमिनीची खरेदी विक्री करतात ना, तेव्हा ती फेर करणं फार महत्वाचं असतं. ज्याने कधी केलंय त्याला कळेल याचं महत्व काय ते. मग ते जमिनीची व्यवहार कधी झाला, खरेदी खत कधी झालं, तारीख, ते कोणत्या नोंदणी कार्यालयामध्ये दस्त झाला, सगळं डिटेल. डुप्लिकेट रजिस्ट्री तर झाली नाही ना, त्याचं मोजमाप इथून करता येतं. तुम्ही जेव्हा एखादं नवीन जमीन घ्यायला जातात, एखादा प्लॉट घ्यायला जातात, तेव्हा तुम्हाला आधीचे फेर पाहिल्या गेले पाहिजेत की ही जमीन आधी आली कोणाकडून.
जुने फेर काढले की तुम्हाला कळतं की या जमिनीचे जुने मालक कोण होते, हे तुम्हाला कळतंय. नमुना नंबर सहा अ फेरफाराला हरकत घेतली असल्यास त्याची तक्रार आणि चौकशी अधिकाऱ्यांचा निर्णय सहा अ मध्ये फेरफारावरची हरकत आहे. आता नियम आलाय, ऑनलाईन फेर करता येतो तुम्हाला, काहीतरी पंधरा दिवसाच्या आतमध्ये तो अधिकाऱ्याला काढावा लागतो, म्हणजे पंधरा दिवसाच्या आधी मुदत द्यावी लागते त्याला. पंधरा दिवसात कोणी आक्षेप वगैरे घेऊ शकतो त्यावर. सहा क मध्ये वारस नोंद आहे, सहा ड मध्ये जमिनीची पोटहिस्से वाटणी आहे किंवा भूमी संपादनाबाबतची माहिती आहे. बघा सहा ड जमिनीचे पोट हिस्से, वाटणी, भूमी संपादन. त्याच्यानंतर नमुना नंबर सात, सात बारा हा बहुतेक जणांनी पाहिला असणार आहे तुमच्या. आम्हाला एवढा एक तर नक्की माहित असतो, थोडेफार जे आहेत त्यांना सहा माहित असतो. सात बाऱ्यामध्ये काय, जमीन मालकाचं नाव आहे, क्षेत्र आहे, सर्वे नंबर आहे, हिस्सा नंबर आहे, गट नंबर आहे, पोट खराब आहे, आकार आहे, इतर काय का तुमचे झाडं किती, त्याच्यात विहीर आहे का, किती हिस्से, किती आणे, कुणाला काय, सगळे लफडे. नमुना नंबर सात बारा. मग सात अ काय, कुळ वहिवाटीची माहिती आहे, म्हणजे कुळाचं नाव, आकारलेला कर, खंड. आठ अ मध्ये जमिनीची नोंद आहे, सर्वे नंबर आहे, नावावरचं क्षेत्र आहे, म्हणजे आठ अ हे सात बारा तुम्हाला एकट्याला भेटते, पण आठ अ मध्ये ते तुमचं सगळं गावाचं रेकॉर्डच त्या आठ अ च्या रजिस्टरमध्ये भेटणार आहे. आठ ब क ड मध्ये गावी गावाच्या महसूल वसुलीची नोंद आहे. नऊ अ मध्ये शासनाला दिलेल्या पावत्या आहेत. दहा मध्ये जमीन महसूल पुन्हा एकदा येतोय. अकरा मध्ये प्रत्येक गटामध्ये सर्वे नंबर, पिकअप आणि झाडं, झाडांची माहिती. तुमच्या गावामधले झाडं आणि झाडं तोडायचे असेल, गावाकडे आपण बघतो ना वृक्ष तोड होते, कोणी उन्हाळा लागला की चला अरे ले झाड सावली पडते तोडून टाकू. कायद्यानुसार ते झाड तुम्हाला परवानगीशिवाय तोडता येत नाही, परवानगी घेऊनच तुम्हाला ते झाड तोडावं लागतं. पण गावाकडे चालता आहे, हा, तिथून बघितलं असेल. बारा आणि पंधरा काय आहे, पिकाखालचं क्षेत्र आहे, पडीक क्षेत्र आहे, पाण्याची व्यवस्था आहे, इतर बाबींची माहिती आहे. नमुना नंबर तेरा काय म्हणतोय, गावाची लोकसंख्या आणि गावातील जनावरे यांची माहिती तेरा मध्ये आहे. नमुना नंबर चौदा काय म्हणतोय, गावाच्या पाणी पुरवठ्याबाबतची माहिती चौदा मध्ये आपल्याला दिसते आहे. पाणी पुरवठा, विहिरी वगैरे काय असेल, नमुना नंबर चौदा या ठिकाणचा. सोळा मध्ये माहिती पुस्तक आहे, शासकीय आदेश आहे, नवीन नियमावली आहे. सतरा मध्ये महसूल आकारणीबाबतची माहिती आहे. अठरा मध्ये सर्कल ऑफिस, मंडल अधिकारी यांच्या पत्रव्यवहाराची माहिती. बघा नमुने दिले, काही असं हवेत नाही चालणार. वरती काही तलाट्याने सर्कलला काही पत्र पाठवलंय का, त्यांचं काही आलंय का, ते सगळं इथे नोंद ठेवणे, त्याची आवक जावक टाकणे. नमुना नंबर एकोणीस मध्ये सरकारी मालमत्तेबाबतची माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटते आहे, सरकारी मालमत्ता. नमुना नंबर वीस मध्ये पोस्ट तिकिटांची नोंद तुम्हाला या ठिकाणी आढळते आहे. नमुना एकवीस मध्ये सर्कल यांनी केलेल्या कामाची दैनंदिन नोंद याबाबतची माहिती तुम्हाला मिळते आहे.
नमुना नंबर वीस, एकवीस तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. एकवीस नमुने आहेत. एकवीसावं सर्कलच्या कामाची माहिती. पोस्ट तिकीट वीस मध्ये, सरकारी मालमत्ता एकोणवीस मध्ये लक्षात ठेवायचं. आणि होळी आणि धुलिवंदन तुम्हाला चांगली साजरी करायची. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला Abhyas Katta ॲप डाउनलोड करायचं. इथे तुम्हाला टेस्ट पेपर सुद्धा आहेत आणि टेस्ट पेपरचं आहे ना, टेस्ट या तुम्हाला सगळ्या पीडीएफ मध्ये आपण देतोय. हे आतापर्यंत पाचशे लेक्चर मध्ये मी सांगितलेलं असणार आहे, पाचशे लेक्चर प्लस किती असेल ते आपल्या ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या पीडीएफ मध्ये आहे, ऑनलाईन स्वरूपात नाहीये. ऑनलाईन पाच आहेत, त्या ॲपवर तुम्ही घेतलं तर त्या पाच तुम्हाला त्या, त्या कोर्समध्ये टाकले आपण, पण पीडीएफ स्वरूपात तुम्हाला या सगळ्या आपण टेस्ट देतो आहे. नाहीतर मग एखादा म्हणणार मला पीडीएफ पाहिजे होतं, ऑनलाईन ऑनलाईन पाहिजे होतं, सरळ पीडीएफ स्वरूपात आहे. नंतर डोकं खायचं नाही, त्याला आम्ही डोकं लावणार नाही. किती वेळा सांगितलंय मी. आणि पुन्हा जर एखादा आला की नाही मी मला पाहिजे होते ऑनलाईन आणि पीडीएफ आहे, ते ऐकून घेणार नाही. चारदा सांगतोय, जीव तोडून सांगतोय. सरळ सेवेची सुपर बॅच या ठिकाणी आहे, आरोग्य भरतीची आरोग्य सेविकेची बॅच या ठिकाणी आहे, कृषी सेवकची बॅच आहे, पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी आहे, तलाठीची बॅच आहे. तुम्हाला पाहिजे ती बॅच आहे. महा टीईटी, मनपा, Abhyas Katta ॲप आहे. सर्वांना शुभेच्छा देतो आहे. चांगल्या अभ्यासासाठी शुभेच्छा आहे. आनंद साजरा करा. ओके, काळजी घ्या, नैसर्गिक रंग वापरा. शुभेच्छा, थांबतो, धन्यवाद.